जिल्हा नियमित वीजपुरवठा आणि मौजे वाघरूळ जळगाव तथा जालना हा जन अघोषित भारनियमन. वंचित बहुजन आघाडी जालनातर्फे हे गावातील शेतकऱ्यांच्या हितार्थ संवेदनशील. सध्या वाघरूळ ज सह जालना शहरातील आपल्या विद्युत वितरण कंपनीमार्फत अनियमित विद्युत पुरवठा सुरू आहे. दिवसातून आठ तास लोडशेडिंग आणि नंतरच्या आठ तासामध्ये अवेळी होणारी वीज कपात यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेले आहे. शेतीसाठी पाणी देणे अथवा इतर मा मशागती काही कामे करताना वीज पुरवठा खंडित होणे यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे पाणी देणे, सिंचन करणे, फवारणी करणे अशी ही कामे हे रेंगाळत आहे. या यामुळे शेतीचे नुकसान होत आहे. आधी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अवकाळी संकट ओढलेले आहे. त्यामुळे वीज वितरण कंपनीकडून शेतकऱ्यांच्या जास्तीत पिळवणूक केली जात आहे. हे ही अत्यंत खेदाची निंदनीय बाब आहे. ग्रामीण भागातील रात्री बेरात्री देखील वीज पुरवठा खंडित केल्या जातो. ग्रामीण भागामध्ये अचानक वीज पुरवठा खंडितमुळे शेतकरी वर्ग खूप हैराण झालेला आहे. त्यामुळे हे वीज येईल त्यावेळेस शेतकऱ्यांच्या रात्री बेरात्री शेतामध्ये थांबून काम करावे लागते. रात्री अंधारात सर्प, विंचू व काटे यांचा झुंज देऊन शेतकरी काम करत आहे. अशी झुंज शेतकऱ्यांच्या जीवावर बेतत आहे. यामध्ये तीन चार महिन्याच्या दरम्यान जिल्ह्यामध्ये सदुसष्ट लोकांचा सर्पदंश झालेले असून त्यामध्ये चौदा लोकांचा मृत्यू झालेला आहे. हे सर्वच तब्बल एकशे बारा जनावरे दगावली आहे. अशा सर्व जीवित हानीस केवळ आणि केवळ विद्युत वितरण कंपनी आणि तिचा अनागोंदी कारभारच जबाबदार आहे. गेल्या काही महिन्यापासून ग्रामीण भागाबरोबरच शहरी भागामध्ये देखील अशाच प्रकारच्या नाहक त्रासाला नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे वीज वितरण कंपनी ही केवळ शेतकरी, कष्टकरी आणि गरीब नागरिकांच्या केवळ अव्वाच्या सव्वा वीज बिल आकारणी आणि दमदाटी करून त्यांची वसुली करण्यासाठी कटिबद्ध आहे की काय, अशी खात्री ही पटत आहे. येत्या आठ दिवसात वाघरूळ सर्कलसह जालना जिल्ह्यातील अघोषित भारनियमन आणि वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा त्वरित बंद करण्यात यावा. काही तांत्रिक अडचणी असल्यास त्याचा हा निपटारा करून त्वरित करावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शेतकऱ्यांच्या हितात विद्युत वितरण कंपनीच्या जालना येथील कार्यालयात सर्प सोडून आंदोलन करण्यात येईल, असे मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. या निवेदनावर जिल्हा जिल्हा उप जिल्हाध्यक्ष विजय लहाने, युवा जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी जालना भानुदास साळवे, तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी जालना शेख लाला भाई, दत्तू कुरधने, के जाधव, अंकुश गोडकर कानकुटे, हे वंचित बहुजन आघाडीचे बालाजी वाहेकर, दगडूशन अलिंगप्पा गोरकर, अंकुश गाडेकर, अरुण गायकवाड, कार्याध्यक्ष उत्तम खरात, नितेश शिंदे, वैभव वानखेडे, भिवाजी खरात, विकास पाखरे आदींच्या या निवेदनावर सह्या आहेत.